आपल्या विविध मागण्यांसाठी महावितरणचे कर्मचारी बहात्तर तासांच्या संपावर गेले असून त्याचा फटका नेरुळ सेक्टर पंधरा आणि आजूबाजूच्या परिसरातील रहिवाशांना बसला आहे. सकाळपासूनच बहुतेक इमारतींमध्ये वीज पुरवठा खंडित होता. आपत्कालीन परिस्थितीत महावितरणाच्या कर्मचाऱ्यांकडून समाधानकारक प्रतिसाद न मिळाल्याने संतप्त नागरिक आणि जनप्रतिनिधींनी सकाळपासून रात्रीपर्यंत संपाच्या आडून जाणीवपूर्वक वीज गायब केल्याचा आरोप करत महावितरणाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांविरोधात तक्रार नोंदविण्यासाठी नेरुळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलीस ठाण्यात मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या नागरिकांनी आणि जनप्रतिनिधींनी न्यायाची मागणी केली. तसेच अशा कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. नागरिकांनी महावितरणाच्या या वर्तणुकीचा निषेध केला. त्यांनी सांगितले की सकाळपासून वीज नसल्यामुळे ज्येष्ठ नागरिक, शाळेत परीक्षेला सामोरे जात असलेली मुले तसेच दुकानदारांच्या व्यवसायावर याचा प्रतिकूल परिणाम होत आहे. तरीही महावितरण संपाच्या आडून जाणीवपूर्वक वीज बंद करून लोकांच्या भावना दुखावत आहे, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
देखिए, आज नेरुल में एम एस सी डी एल का जो कर्मचारी का स- सम चालू है, सम चालू है तो ये जो इलेक्ट्रिसिटी एक चीज ऐसे जो इलेक्ट्रिसिटी, पानी और रास्ता, ये जनता का जरूरत का चीज है। ये लोग सम करता टाइम में जो इनका जो सुपीरियर ऑफिसर है, जूनियर इंजीनियर है और सीनियर एग्जीक्यूटिव है, तो दूसरा जो मेंटेनेंस के लिए एक आदमी रखना चाहिए। ये भी पूरा नेरुल में पूरा नेरुल का जो लाइट नहीं गया, जो चुन चुन के एक एक वार्ड में दो बिल्डिंग का, तीन बिल्डिंग का ऐसे लाइट निकल के, ये एक्चुअली पर्पसफुली निकल के रखा है। उनका जो सब पब्लिक को, जनता को मालूम होना चाहिए बोल के। तो कोई नहीं, जो जवाबदारी व्यक्ति इधर प- नेरुल का एम एस सी डी एल ऑफिस में कोई नहीं है। बोलते हम लोग स्ट्राइक में गए, स्ट्राइक में गए तो ये तो सीनियर ऑफिसर का जवाबदारी बनता है। ये जरूरत की चीज के लिए मेंटेनेंस करने के लिए कोई ना कोई इधर आदमी रुका के जाना चाहिए। तो इसके लिए हम लोग हमारा जनता सुबह से परेशान है। अभी रात हो गया, रात हो गई तो भी कोई भी इसका जो लाइन चालू करके देने का जवाबदारी में नहीं है। इसके लिए हम लोग इधर पुलिस स्टेशन में आके उनके ऊपर एफ आई आर दाखिल करने के लिए इधर आए। तो पुलिस ऑफिसर ने जो सीनियर ऑफिसर बोल दिया, अभी उनका एक टीम को इधर भेज दिया, साइट में जाके देखो किसका क्या तकलीफ है, इसके बाद हम लोग एफ आई आर दाखिल करेगा। तो बोल के अभी जो सुझाव दिया, अभी पब्लिक सब परेशान है। जो जनता को जो बच्चे, छोटे छोटे बच्चों का अभी जो एल आई जी में रहने वाले के बच्चों का एग्जाम चालू है, एग्जाम में जो लाइट नहीं है, पढ़ने के जो परिस्थिति में जो बच्चे लोग नहीं है, जो दुकानदार का जो दुकानदार का दुकान बंद है सुबह से, कोई इसका जवाबदारी व्यक्ति इधर मिलता नहीं। एक दूसरे को, एक जूनियर को फोन करते है तो दूसरे का फोन नंबर देता है, दूसरे को फोन करता है और एक मेंटेनेंस वाला फोन नंबर देता है। कोई सुबह से अभी तक रिस्पॉन्सिबल आदमी आया नहीं। पब्लिक बहुत आक्रोशित है, इसके लिए पुलिस स्टेशन में हमको आना पड़ा।
कहीं ना कहीं प्रशासन जो है वो अ, एक अपनी जिम्मेदारी ढकलने का एक दूसरे पर प्रयास कर रहा है।
या प्रशासन में जो प्रशासन को तक पहुंचने तक का ये जो बड़ा ये जो ये लोग जो कर्मचारी का एक बड़ा ड्रामा है. देखिए, लाइट जाने हो तो पूरा नेरुल का जाना चाहिए. उनको सम स्ट्राइक कर रहे हैं तो पूरा स्ट्राइक करो, नेरुल का लाइट बंद करो. एक दो बिल्डिंग का लाइट बंद करके पब्लिक को क्यों त्रास देता है?
चार बजे से लाइट गया है. हमारा कंपाउंड में दो तीन जन प्रेग्नेंट है बच्चे लोग, तो उनको इतना परेशानी हो गई और ये एजड पर्सन भी है, उन लोग बहुत देर से, और बच्चे लोग को मैं ट्यूशन्स देती हूँ, बच्चे लोग आज पढ़ाई भी पढ़ाई भी नहीं कर पाए मैं, तो बच्चे लोग को ऐसे ही भेजना पड़ा सर, चार बजे से लाइट जाने की वजह से. प्लीज़ रिक्वेस्ट है, जल्दी से जल्दी चालू करने के लिए बोल रहे हैं मैं हम लोग.
आज चार बजे से नेरुल में लाइट गया है, पूरी दुकानों का, पूरा सेक्टर पंद्रह, सेक्टर ग्यारह से हम लोग एम एस ई बी में भी गए, दो घंटा उधर खड़े रहे, कोई रेस्पॉन्स नहीं मिला. फिर उधर गए तो पुलिस स्टेशन आए, यहाँ पे एफ I R दर्ज करवाने. सबको परेशानी हो रही है, बच्चों का एग्जाम चल रहा है, दुकान वालों को प्रॉब्लम हो रही है, पब्लिक को प्रॉब्लम हो रही है, इसलिए बहुत सारे लोग पुलिस स्टेशन में आके इधर एफ I R दर्ज करवाने आए.
तो एम एस ई डी सी वालों से बात की थी आप वहाँ से मिलने गए थे?
बात मिलने गए थे वहाँ पे, पर कोई उसका रिस्पॉन्स नहीं मिला.
तो उन्होंने क्या कहा?
उन्होंने बोला कि हमारा स्ट्राइक चालू है, हम कुछ नहीं कर सकते.
अच्छा, कहीं ना कहीं आपको लगता है लापरवाही बरती जा रही है?
बिल्कुल अप्रॉपर, कोई जवाब नहीं दिया सही से. फोन कर रहे हैं तो बहुत लोग फोन नहीं उठा रहे, अलग अलग नंबर दे रहे हैं हमको. हाँ, पब्लिक के साथ हिंसा हो रही है, कोई रिस्पॉन्स नहीं मिल रहा है वहाँ पर.
अ, नमस्कार, मी शिल्पा कांबळे, नगरसेविका. मी आपण बघतच आहोत, आज आत- आपल्या आजूबाजूला आज इतके लोक आज जमलेली आहेत, ती या कारणानेच जमलेली आहे की दुपारी आज बारा वाजल्यापासून लोकांच्या इथे लाईट बंद करण्यात आलेली आहे. मी गेली म्हणणार नाही, कारण की ही मुद्दाम करून बंद करण्यात आलेली लाईट आहे. कारण की आपल्याला जी माहिती मिळाली त्यानुसार एम एस सी बी वाल्यांचा जो स्ट्राईक आहे, त्यांनी तीन दिवसाचा जो स्ट्राईक पुकारला आणि त्याची नोंद लोकांपर्यंत आणि ना- सरकारपर्यंत जाण्यासाठी त्यांनी मुद्दाम हे काम करायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी आपण बघितलं तर ठ- ठिकठिकाणी मधले दोन दोन तीन तीन बिल्डिंगची किंवा प्रायव्हेट बिल्डिंगची आणि सेक्टर मधल्या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी फ्यूज काढलेले आहेत. म्हणजे लाईट जाते तेव्हा कुठला फॉल्ट झाला असेल वायरमध्ये तेव्हा लाईट जाते तर लोकही समजू शकतात, परंतु हा मुद्दाम केलेला काम आहे ह्या लोकांचं, हे आपल्याला इथे जाणवत आहे. आपण बघतायत की आपल्या इथे एल आय जी सारख्या छोटी छोटी घरं आहेत आणि यामध्ये व्हेंटिलेशन नाही आणि अशा वेळेला जेव्हा लाईट नसेल तर एक घरामध्ये लोक कशी राहू शकतात? आता एक्झाम आहेत, आपल्याकडे सिनियर सिटीजन लोक आहेत, जे वृद्ध लोक आहेत, त्यांना किती त्रास होईल. म्हणजे सरकारनी सरकारकडे मागण्या पूर्ण करण्यासाठी एम एस सी बी वाल्यांच्या ज्या लोकांनी, इंजिनियर असेल किंवा त्यांच्या प्रत्येक कर्मचाऱ्यांनी इथे संप केला आणि लोकांना नाहक त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे, असं माझं म्हणणं आहे. आणि अशा लोकांवरती एफ I R ही झाली पाहिजे आणि त्यासाठीच आम्ही लोक सर्वजण मिळून अ, समाजसेवक आज इथे जमलो होतो की यांच्यावरती एफ I R करायला द्या म्हणून. परंतु साहेबांनी इथले आपल्याला समजवलेलं आहे की पोलीस स्टेशन मधून की अ, मी माझ्या टीमला तिथे पाठवतो, जिथे ते दोन कर्मचारी आहेत त्यांना सांगून बघूया आणि जिथे जिथे होऊ शकतं तिथे तिथे आपण फ्यूज लावून किंवा त्यांचं असं म्हणणं होतं की प्रायव्हेट इलेक्ट्रिशियनना घेऊन सुद्धा तुम्ही बघून करू शकता, परंतु आपण हे काम करू शकत नाही, कारण की एम एस सी बीच्या इथे जर दुसऱ्याने हात लावला, उद्या मोठा काही प्रॉब्लेम झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? त्यामुळे आपण बघताय नागरिकांना जी त्रास झालेला आहे, त्यामुळे महिलाही आलेल्या आहेत, लहान मुली मुलं पण आलेली आहेत, कारण की यांची एक्झाम आहेत. अशा वेळेला या परिस्थितीवर गांभीर्याने लक्ष देण्याचं काम आपल्या इथल्या लोकनेत्यांनी सुद्धा केलं पाहिजे आणि सरकारने सुद्धा केलं पाहिजे. आणि अशी जी परिस्थिती लोकांवरती केलेल्या एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असून दे किंवा त्यांचे कर्मचारी असेल, यांच्यावरती यांच्यावरती एफ I R झाली पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण की आज कोणी फोन उचलत नाही. आता आज मी मला वाटतं इथे बघायला गेलं तर आता म्हणजे पंचेचाळीस टक्के बॅटरी राहिलेली आहे. एवढे आपण फोन केले तरी एकही जण आपली तक्रार नोंदवत नाहीये. त्यामुळे मी माझं एवढंच म्हणणं आहे की याच्यावरती गांभीर्याने लक्ष घेऊन लोकांची समस्या लवकरात लवकर सॉल्व्ह झाली पाहिजे, नाहीतर ह्याही पेक्षा मोठ्या संख्येने आम्ही उपस्थित राहून याच्यावर आंदोलन करू आणि याचा निषेध आम्ही करू.
नेरूळ याच्या एरियामध्ये दहा वाजल्यापासून सकाळी लाईट गेलेली आहे. संबंधित विभागामध्ये या ठिकाणी आम्ही चौकशी केली असता त्या ठिकाणी सांगण्यात आलं की या ठिकाणी स्ट्राईक असल्यामुळे या ठिकाणी कोणीही कर्मचारी अधिकारी नाही. तुम्ही स्ट्राईक जरूर करा, परंतु स्ट्राईक करता तुम्ही महाराष्ट्रावर स्ट्राईक करत असाल तर संपूर्ण महाराष्ट्राची लाईट घालवा ना. तुम्ही काय काय अर्ध्या गावाची लाईट चालू करता, अर्ध्या गावाची लाईट बंद करता, अर्ध्या सेक्टरची लाईट बंद करता, अर्ध्या सेक्टरची चालू ठेवताय. म्हणजे जाणून बुजून हे हे कर्मचारी अधिकारी त्या नेरूळमध्ये काम चालू आहे. आणि यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी दहा वाजल्यापासून लोक वैतागलेले आहेत. या ठिकाणी परीक्षा चालू आहेत मुलांच्या, या ठिकाणी हॉस्पिटलचे काय प्रॉब्लेम आहेत, सर्व ठिकाणी या ठिकाणी महिला मोठ्या संख्येने आलेल्या आहेत. आज संध्याकाळी त्यांना जर लाईट नाही मिळाली तर पाणी कोणून ते भरणार? उद्या उद्याही त्यांचा तो प्रॉब्लेम होणार आहे लाईट नसल्यामुळे. पण ह्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना काही पडले नाहीत. या नेरूळमध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच सेक्टरमध्ये लाईट गेला आणि म्हणून या ठिकाणी पोलीस स्टेशन आम्हाला गाठावं लागलं की त्या ठिकाणी कोणीही कंप्लेंट घ्यायला तयार नाही, कोणी तक्रार घ्यायला तयार नाहीत, इथं कोणीही कर्मचारी नाही, कोणीही अधिकारी नाही असं सांगण्यात येतं. आणि म्हणून पोलीस स्टेशनमध्ये यावं लागलं. आणि या ठिकाणी साहेबांकडे तक्रार दिल्यानंतर साहेबांनी काहीतरी पाऊल उचललेलं आहे. बघूया आता काय येते की नाही. आता पुन्हा एकदा आम्हाला या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी मोर्चा घेऊन यावं लागेल.
दुपारी तीन वाजल्यापासून सेक्टर पंधराच्या अर्धी लाईट गेलेली आहे. तिथं दोन हॉस्पिटल आहेत आणि वेळोवेळी मी फोन करून सगळ्यांनी विनंती करून तिथं एम एस ला जाऊन तिथं कोणीही कर्मचारी नाहीये आणि आणि जो घाटगे म्हणून चीफ इंजिनियर आहे तो फोन उचलत नाही. त्याचीच आम्ही सगळे मिळून, सगळे रहिवासी मिळून त्याची कंप्लेंट द्यायला आलो की त्याचं मर्डर झालेलं आहे.
आणि तो सापडतच नाही.
वाटतो. हो हो, आम्हाला वाटतो.
त्याचा मला काळजी वाटली की तो कुठे गायब आहे, त्याचा मर्डर झालेला आहे. त्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला आलो तर आमची कंप्लेंटही घेतली गेली नाहीये. ते सगळं ते सगळं आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. पोलिसांची काही चूक नाही. एम एस सी बीचे कर्मचारी सत्तर टक्के कॉन्ट्रॅक्टरवर आहे. हा, आणि हे अधिकारी आणि हे स- सत्ताधारी काय करतात मला काही कळत नाही. कारण बघा, लाईट पाणी हा अत्यावश्यक प्रश्न आहे आणि त्या त्यासाठी काही तडजोड नको आहे. प्रशासनाने ताबडतोब चालू करायला पाहिजे. मी मंदा म्हात्रे ताईंना फोन केला, गणेश नायका साहेबांना फोन केला, सगळ्यांनी सांगितलं आम्ही अ, करतो थोडा वेळ. त्यांचे प्रयत्न चालू आहेत, पण अजूनपर्यंत चा- चालू नाही, चालू झाले नाही. माझी एकच विनंती आहे की अशा प्रकारे तुम्ही लाईट बंद करू शकत नाही, कारण यंत्रणा आहे, किती वेळ लागतो लाईट चालू करायला? ते काय प्रॉब्लेम नाही, दहा मिनिटाचं काम आहे, पण अजूनपर्यंत पा सात आठ तास झाले कोण करतच नाही. अशा पद्धतीचं काम असेल तर नागरिकांनी करायचं काय, हाच माझा प्रश्न आहे.
कधीपासून लाईट गेलेली आहे? किती लाईट गेलेली आहे?
साडे तीन बारा वाजल्यापासून गेलेले, काही ठिकाणी तीन वाजल्यापासून, काही ठिकाणी बारा वाजल्यापासून गेले. आणि लाईट आणण्याचा आम्ही आटोकाट सगळे मिळून, कोणताही इथं पक्षाचा प्रश्न नाही, नागरिकांचा प्रश्न आहे, आणि सगळे मिळून आम्ही प्रयत्न करतो. पण तो अधिकारी माजूर अधिकारी, त्याला तर मी धोपटल्याशिवाय राहणारच नाहीये. काही माझ्यावर कंप्लेंट येऊन नाही तर जेलमध्ये टाकायचा. फोन उचलत नाही म्हणजे तू सरकार आधी आमच्या टॅक्सीतून पगार घेतो ना, तू तू फोन उचलायला पाहिजे, पण तो फोनच उचलत नाही. हा घाडगे म्हणून त्याचं नाव आहे, त्याला तर धोपटणार, माझ्या शिवसेनेतर्फे त्याला धोपटणार ते.